मंडळी, Tharla tar mg या मालिकेतील अभिनेत्री सायली म्हणजेच jui gadkari हिने अलीकडेच प्रेक्षकांना काळजीत टाकणारी एक पोस्ट शेअर केली होती. त्यामध्ये तिने आपल्यासोबत एक सर्जरी झाल्याचे सांगितले आणि ती लवकरच प्रेक्षकांना सांगणार आहे. तर ह्या व्हिडिओमधून ती आपल्या सगळ्यांची उत्तरं आपल्याला देणार आहेत. तर बघूया सायली काय म्हणते.
बरेच दिवस झाले सगळेजण मला विचारतायत नक्की काय झालं होतं, काय झालं होतं. तर जुलैमध्ये एका छोट्याशा ॲक्सिडेंटमध्ये माझ्या डाव्या कानाचा पडदा फाटला होता आणि रक्त आलं होतं आतमध्ये आणि माझा म्हणजे खूपच त्रास होत होता. मला पडदाच फाटला होता, त्यामुळे खूप त्रास होत होता आणि पार्शियल हिअरिंग लॉस पण झाला होता त्यामुळे. आणि आम्ही वेटिंग पिरियडवरती होतो की तो हील होतो स्वतःहून, त्यामुळे आम्ही वाट बघितली, पण तो काही हील झाला नाही. त्यामुळे मग डिसाईड केलं की सर्जरीच करावी लागणार आहे आणि त्यामुळेच माझ्या कानामध्ये तुम्ही जो काही कापूस बघत होता तो त्यासाठी होता. आणि मग मला सुट्टी मिळावी म्हणून आम्ही भरपूर बँकिंग केलं, ट्रॅक वगैरे पण सगळं तशाच प्रकारे ॲडजस्ट केले गेले आणि मग मी सर्जरीसाठी 5 दिवस सुट्टीवर गेले होते. आणि 5 दिवसांच्या सुट्टीनंतर मी रिझ्यूम झालेली आहे शूटला मागच्याच आठवड्यात पूर्ण जोमाने. आणि ह्या सगळ्या दरम्यान माझ्या टीमने खूप सपोर्ट केला मला ॲडजस्टमेंट करण्याच्या बाबतीत, कारण त्या दरम्यान बरेच को ॲक्टर्स आजारी होते, पण त्यांच्या ॲडजस्टमेंट्स बाजूला ठेवून किंवा त्यांची प्रायोरिटी बाजूला ठेवून प्रायोरिटाईज मला केलं आणि माझ्या सर्जरीसाठी आम्ही खूप बँक बनवली एपिसोड्सची. ट्रॅक वगैरे पण सगळं त्यानुसार ॲडजस्ट केलं. प्रियाने मला ढकललं आहे जिन्यातून, तुम्ही बघितलं. आणि माझ्या डाव्या कानालाच इंजुरी आहे रिअलमध्ये आणि टाके सगळे ह्याच्या मागे आहेत, त्यामुळे काळजी घ्यायची आहे आता पुढचे काही दिवस, काही महिने.
चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.